मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये कला आणि अद्वैतचा या दोघांचा गोंधळ असतो. तर गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये कलाची आई म्हणजे संगीता, नैना आणि संगीता ह्या दोघीजणी च चांदेकराच्या घरामध्ये कामगाराच्या वेशामध्ये येत असतात. तर हे कुणालाही माहिती नसतं. तर इकडे सर्व काही तयारी गोंधळाची चालू असते. तर तेवढ्यातच इथे अद्वैत तयार होऊन येतो. तर तर सरोज म्हणत असते, खरंच आपला अद्वैत किती हँडसम दिसतोय ना. तर हे सर्व काही रोहिणी ऐकत असते. तर रो रोहिणी म्हणत असते, अहो वहिनी, पण याचा काय फायदा? रोहिणीचे हे बोलणे ऐकून सरोज मात्र रोहिणीकडे रागराग बघत असते. तर इकडे गोंधळाची माणसं म्हणत असतात, नव्या जोडपानी सोबत यायचं असतं, हे काय तुम्ही एकटाच का आलात, आमची अर्धांगिनी कुठे? तर इकडे बाया मात्र एकमेकींना सांगत असतात, एक मुलगी लग्नामधून पळून गेली आणि ही गोंधळानंतर पळून जाणार असं बोलत असतात. हे सर्व काही संगीता ऐकत असते. तर कला तिथे दागिने घालून तयार होऊन आलेली असते. सरोज कलाकडे बघते आणि ती खूपच भयंकर चिडलेली असते. तर गोंधळवाले अद्वैतला कलाला उचलून घ्यायला सांगतात. तर अद्वैत आबासाठी हे सर्व काही करत असतो. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. कमेंट करून नक्की.